दारूचं व्यसन हे खूप जास्त वाईट आहे. यामुळे अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त होतात, स्वतःचं आयुष्य बर्बाद होतं आणि बऱ्याच वेळेस जीव सुद्धा गमावा लागतो. ही गोष्ट सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु माहीत असून सुद्धा अनेक जण दारूचं व्यसन सोडत नाहीत आणि त्यामुळेच त्यांचा घात होतो किंवा बऱ्याच वेळेस जीव गमावून बसतात. अशीच एक गोष्ट पंजाबमध्ये झालेली आहे आणि पंजाबमध्ये ज्या व्यक्तीचा जीव गेलेला आहे तो अवघ्या 32 वर्षाचा सुपरस्टार होता. नक्की काय प्रकरण आहे हे तर बघणारच आहोत. त्या अगोदर नक्की दारूचं व्यसन का लागतं, तर अनेक जण एन्जॉयमेंट म्हणून पित असतात, काही जण ब्रेकअप झाल्यामुळे पित असतात, तर काही जण टेन्शनमुळे. कारण काही जरी असली, एकदा का तुम्ही दारू पिली तर हळूहळू ती नकळतपणे तुमचं व्यसन बनते आणि त्यामुळेच अनेक जणांचा त्यामध्ये घातपात होतो किंवा आयुष्य बर्बाद होत असतं. म्हणून परिस्थिती कशी जरी असली तरी आपण व्यसनाच्या नादालाच नाही लागायला पाहिजे. बरेच जण तर स्टार्टिंगला एन्जॉय करण्यासाठी म्हणून पित असतात, परंतु हळूहळू त्यांना व्यसन लागत असतं. विषय असा आहे की 32 वर्षाचा ऍक्टर ज्याचा दारूमुळे जीव गेलेला आहे, तर त्याचं नाव आहे Randeep Bhangu. मागील काही दिवसापासून त्याला दारूचं व्यसन लागलं होतं आणि हळूहळू याचं प्रमाण एवढं वाढलं की दिवस रात्र तो फक्त दारूच पित होता. म्हणजेच करिअर सगळं व्यवस्थित चालू होतं, कारण जे टॉपचे हिरो आहेत त्यांच्यामध्ये त्याचा नंबर यायचा, तरी सुद्धा त्यांना दारूला कंट्रोल करणं शक्य झालं नाही आणि दिवस रात्र दारू पित असल्यामुळे आसपास काय चालू आहे याची त्याला जाणीवच नसायची. आता आपल्याला पण माहित आहे की दारू पिणारा माणूस कुठेही पडतो आणि काहीच भान राहत नसते, म्हणजे एक होश नसतो, त्याच अवस्थेत त्याच्यासोबत काही बी घडू शकतं. असाच प्रकार त्या ऍक्टर सोबत झालेला आहे. झाला असं की त्याने खूप जास्त दारू पिली आणि शेतामध्ये गेलेला होता. मोटारीवर त्याच ठिकाणी कीटकनाशक बी औषध ठेवलेलं होतं. आता अगोदरच दारू पिलेली असल्यामुळे त्याला काही भानच राहिलेलं नव्हतं, तर दारूची बॉटल म्हणून त्यानं ते कीटकनाशक पेलं आणि अर्ध्या ते एक तासामध्ये त्याची परिस्थिती भयानक होत गेली, म्हणजे त्रास व्हायला लागला आणि लगेच त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला घेऊन गेले, परंतु काही क्षणामध्ये त्याचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी प्रयत्न करून सुद्धा त्याचे प्राण नाही वाचू शकले. तर मेन गोष्ट आहे, त्याचा मृत्यू झालाच कसं काय? दारूमुळेच ना. जर त्यानं दारू पिलीच नसती तर होशमध्ये तरी कोणीच माणूस कीटकनाशक पिणारच नाही, आणि ते पण दारूची बॉटल म्हणून. तर या एका चुकीमुळे त्याचा जीव गेलेला आहे. तर मित्रांनो, आयुष्याच्या कोणत्याही वळणावर असू द्या, कितीही टेन्शन असू द्या किंवा कोणतीही गोष्ट असू द्या, होईल तेवढं कोणत्याच व्यसनाच्या नादाला लागू नका. फक्त दारूचंच व्यसन आहे असं काही नाही, बऱ्याच जणांना गुटखा, तंबाखू, मावा, खोटे बोलणं अशा प्रकारचे व्यसन असतात. व्यसनावर आपण नंतर कधीतरी बोलू, परंतु जर तुम्ही दारू प्यायला लागलात तर काही ना काही आपल्यासोबत होणारच आहे. त्यातून एन्जॉय तर काहीच होणार नाही, परंतु आपलं आयुष्य नक्कीच संपू शकतं. या गोष्टीवरून आपल्याला हे कळायला पाहिजे.